आपण हे दृश्य बघत आहोत. सध्या शिवाजी पार्क या ठिकाणी ध्वजवंदन केलं जातंय. आज भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आणि ठिकठिकाणी ध्वजवंदन केलं जातंय. त्यालाच अनुसरून आता आता आपण हे दृश्य बघत आहोत, ती म्हणजे शिवाजी पार्क या ठिकाणची. इथं देखील ध्वजवंदन केलं जातंय. विविध अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाय राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते इथं ध्वजवंदन केलं जात आहे. शिवाजी पार्क या ठिकाणी ध्वजवंदन सुरू असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. देशासह राज्यभरात अनेक ठिकाणी आज प्रजासत्ताक दिनाचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. शाळा असतील, कॉलेज असतील, कार्यालयांमध्ये देखील ध्वजवंदन केलं जात असतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी देखील ध्वजवंदन संपन्न झालं आहे आणि त्याच अनुषंगानं शिवाजी पार्कमधली ही दृश्य आहेत. तिथे देखील आता ध्वजवंदन केलं जात आहे. शिवाजी पार्कमध्ये सध्या ध्वजवंदन सुरू आहे. आपण पाहतोय शिवाजी पार्कात राज्यपालांच्या हस्ते आज ध्वजवंदन केलं जात आहे.
अनुप बोल रहा हूँ, अनुप बोल रहा हूँ,
आज मुख्य सोहळा आणि आता राज्यगीत इथं गायलं जात आहे आणि प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय.
अनुप बोल रहा हूँ, अनुप, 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 अनुप बोल रहा हूँ.
CP Radhakrishnan यांच्या हस्ते इथं ध्वजवंदन देखील संपन्न झालं आहे. आज राज्यभरात अनेक ठिकाणी ध्वजवंदन केलं जाणार आहे. शिवाय देशभरात देखील ध्वजवंदनाचा कार्यक्रम आपल्याला बघायला मिळू शकतोय.
हम्म.
भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आणि त्याच अनुसरून आता इथं आपण बघत आहोत शिवाजी पार्कची ही दृश्य.
अच्छा, ठीक है. हाँ, ये हाँ, शिवाजी पार्क.
या ठिकाणी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते ध्वजवंदन केलं जात आहे.
हाँ हाँ, उनको बोल देना कुछ आएगा तो फोन करना. मैंने.
मुख्य सचिव सुजाता सौनिक या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाय पालिका अधिकारी, कर्मचारी देखील या ध्वजवंदन सोहळ्याला उपस्थित आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते या ठिकाणी सध्या ध्वजवंदन संपन्न झालं आहे.